नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहेत सगळे? मी आशा करते सगळे मस्तच असाल आणि मस्तच राहायला पाहिजे, मजेत. आणि मला ब्लॉग बनवायला खूप लेट झाला आहे. तर मी असं ठरवले होते की आपण रोज एक लाँग व्हिडिओ बनवायचा असं मी ठरवले होते, पण नाही जमत आहे मला रोज, कारण हे बाबू असतोय मध्ये माझा, मग मला तो व्हिडिओ बनवायला आणि वेळच देत नाही. दुकान असतं तर दुकानामध्ये पण सारखंच शाळेच्या समोर असल्यामुळे सारखंच गिऱ्हाईक असतं, म्हणून मला नाही जमत सारखं. आता पण मी व्हिडिओ बनवत होते तर दहा मिनटाचा बनवायचा असं ठरवले मी, तर चारच मिनटाचा झाला, कारण गिऱ्हाईकाला मध्ये म्हणून मी थांबवले. चला आपण आता मुद्द्याकडे वळूया. तर मला नाही का तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही फिरायला गेलो होतो. तुम्ही तर व्हिडिओ बघितले, तुम्हाला तर माहितीच आहे सर्वांना. तर तिथं फिरायला गेल्यावर, कारण माझं फिरायला जाण्याचं काही नक्की नव्हतं. फिरायला म्हणजे हुरडा पार्टी एन्जॉय. हां बोल बाळा. बरं बरं. तर हे बघा असं असते बाबूचं. त्याला बळच बाहेर पाठवले मी, जा तुझे मित्र आलेत म्हणून गेलाय मग बाहेर खेळायला, नाही तर माझ्या समोरच बसला होता. कारण हे जुगाड हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे असं आपलं जुगाड केलं आहे मी. तर ह्याच्यामुळे त्याला खूप भारी वाटते. तर तो एकदम समोरच बसायचं म्हणतोय. त्याला आपण मोठं पण करू शकतोय आणि छोटं पण करू शकतोय. तर असं आहे, मी दाखवूनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि कसं व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना, हातातच मोबाईल घेऊन बसावं लागतं, त्याच्यामुळं जमत नव्हतं मला व्हिडिओ असं बनवायला. मग मी हे जुगाडची सोय केली आणि फायनली मी हे जुगाड के म्हणजे घेतलं, ऑनलाईन मागवलं मी. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला सांगा. आणि आम्ही फिरायला गेलो तेव्हा आम्हाला खूप मजा आली बरं का, कारण अचानकच ठरलं माझं, असं मी काय ठरवून नव्हती गेली. मला केंद्रातून फोन आला आणि केंद्रात त्या ताईने मला सांगितलं की ताई आपल्याला असं असं हुरडा पार्टीला जायचं आहे आणि तुम्हाला शक्य आहे का येण्यासाठी, नाही का असं विचारलं त्यांनी मला. मग मी म्हणले मॅ ताई तुम्हाला मी फोन करते, एक पाच मिनटात तुम्हाला कळवते मी, म्हणून मी फोन ठेवले. मग मग घरी विचारले मी, म्हणले केंद्रातून फोन आला होता आणि ताईने मला हुरडा पार्टीला जायचं आहे, येणार का म्हणून विचारलं. म्हणलं मग ते म्हणले मला तुला जायचं असेल तर तू जा असं म्हणले. मग कारण त्यांचा काही विरोध नसतो बरं का मला, एकदम फुल सपोर्ट असतो त्यांचा माझ्या मागं. आणि तो मला कशा म्हणजे माझ्या कुठल्याच गोष्टीला नकार देत नाही ते. आणि त्यांना माहिती आहे हे असं काम नसताना कुठं जाणार नाही आणि तसं पण कुठं जात नाही ना मी, त्याच्यामुळं त्यांना पण थोडंसं वेगळं वाटतं. म्हणून ते म्हणतात जा मग काय हरकत नाही, म्हणून मला त्यांनी पाठवून दिले. मग आम्ही गेलो. खूप म्हणजे खूप धमाल केली आम्ही. सगळ्या लेडीज असल्यामुळं आम्हाला एकदम छान एन्जॉय करता आला. आणि आमच्यासोबत फक्त एक ड्रायव्हर दादा होते, बाकी सगळ्या माझ्या मैत्रिणीच होत्या. आम्ही सगळ्या केंद्रातल्या होतो. तर खूप भारी वाटलं तिथं गेल्याबरोबर. आमचं एकदम छान पद्धतीने स्वागत करण्यात आलं आणि स्वागत केल्यानंतर आम्ही हो आहे ना.
अ पेप्सी आहेत का? कितीची? हा हा, द्या दोन.
एक रुपयाची. पेप्सी कोणती देऊ?
हा
कोणती देऊ?
किशाची किशाची आहे?
हं?
कोणची कोणची आहे?
मँगो हाय, लाल हाय, मोदी हाय. कोणती देऊ?
छोटी मँगो दोन.
ठेव इथं.
तिकडून तिकडं चांगलं आहे.
एक मिनिट.
इकडे चालतंय, तिकडच्या बाजूकडून चांगलं आहे काय?
दोन देऊ का रे?
नको, एक द्या एक. असलं तू बाबू.
अजून?
बाबू हे चावायला वेळ ना.
हे घे, पैसे घे.
एक रुपये कुठे आहे? मला पाच मोदी द्या.
हं.